समर्थ. लक्ष्मी घरात टिकून राहण्यासाठी काही उपाय. नंबर 1, पश्चिम दिशेला डोकं करून झोपल्यावर चिंता संतावते. नंबर 2, किचनच्या बेसिनमध्ये खरकटी भांडे ठेवू नये, त्यामुळे घरात दारिद्र्य येऊ शकते. नंबर 3, महिलांनी झाडू व्यवस्थित आडवा ठेवावा. लक्ष्मीचे प्रतीक आहे, त्याचा मान ठेवावा. नंबर 4, शनिवारी घरात वेळ काढून साफसफाई करावी, घरातील अलक्ष्मी निघून जाते. नंबर 5, लक्ष्मी येण्याच्या वेळेस कधीही झोपू नये. नंबर 6, सुकलेली फुले कोणत्याच रूममध्ये ठेवू नये, त्वरित फेकावे किंवा विसर्जन करावे. नंबर 7, घरातील झाडू कोणालाही दिसू नये अशा ठिकाणी ठेवावे. नंबर 8, मीठ सांडल्यावर त्याच्यावर पाय पडू नये म्हणून ते स्वच्छ भरून पाण्यात टाकावे. मीठ समुद्रापासून मिळते, लक्ष्मी समुद्रकन्या आहे. नंबर 9, भर सायंकाळी घरातून कोणाला 3 वस्तू देऊ नये. मीठ, पैसे, झाडू ह्या वस्तू लक्ष्मीकारक आहेत आणि उपाय सायंकाळी लक्ष्मी येण्याची वाट पाहतो म्हणून तिला घरातून जाऊ देऊ नये. नंबर 10, सायंकाळी दूध, दही आणि ताक ह्या वस्तू गायीपासून प्राप्त होतात म्हणून लक्ष्मी स्वरूप आहे. वस्तू सायंकाळी कोणाला देऊ नये. श्री स्वामी समर्थ.